खरं तर विजय कदम आणि माझा जो संबंध आहे तो आम्ही दोघेही म्हणजे सहकलाकार म्हणून मी काम केलंय. नो टेन्शन नावाचं नाटक होतं आणि माझ्या खूप आठवणी आहेत, त्याही मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला आधी आपण त्या प्रार्थना सभेला जाऊ.
खरं म्हणजे विजय कदमबद्दल बोलायचं तर आपल्याला सकाळी पहाटे दूध जिलबी घेऊनच घरी जावं लागेल, इतकं विजयबद्दल बोलता येण्यासारखं आहे, कारण खूप काळ आम्ही एकत्र घालवलाय. आता शफात खान म्हणाले त्यातली पुढची एकांकिका ज्यात मी विजयला स्टेजवर पहिल्यांदा पाहिला, अमार बांगला सोनार बांगला, आर सी एफच्या कॉम्पिटिशनमध्ये विजयने अप्रतिम त्यात काम केलं होतं. आणि नंतर आमची एकांकिका होती तर आम्ही विचार केला तर म्हटलं बेस्ट ऍक्टर वगैरे तर गेलंच, इतर आपण करू की नाही ते ठरवू. त्यानंतर विजयचा माझा सहकलाकार म्हणून खूप वर्ष संबंध आला. म्हणजे आम्ही एकोणीसशे त्र्याऐंशी ते त्र्याण्णव पुरुषोत्तम बेर्डेंच्या टूर टूर या नाटकात सहकलाकार म्हणून काम केलं. आणि त्याच्यामध्ये विजय जो कंडक्टर करायचा आणि काय पद्धतीने, कारण ते मुक्त नाट्य होतं, काय पद्धतीने ती भूमिका खुलवत विजय गेला ते अत्यंत बघण्यासारखं होतं. आणि मला विजयच्या संदर्भात एक गोष्ट कायम वाटत आली की आपल्याकडे ज्याचा बेस उत्तम आहे त्याचा आवाज उत्तम आहे असं म्हणायची पद्धत आहे, पण मला विजय कदमचा आवाज हे त्याचं फार मोठं ऍसेट वाटायचं, कारण तो सगळ्या सप्तकात फिरायचा. असे आवाज रंगमंचावर ऐकायला फार कमी मिळतात. ते माझ्या दृष्टीने विजयची खासियत होती. विजयवरती संबंध लोकनाट्याचा पगडा होता आणि विजयची विनोदाची समज उत्तम होती. विजय मला एका गोष्टीसाठी आयुष्यभर लक्षात राहिला आणि तो आयुष्यभर लक्षात राहील, ते म्हणजे त्यांनी सादर केलेला पुरुषोत्तम बेर्डेच्या नाटकातला हेगडी प्रधान. I N टीचं प्रोडक्शन होतं. मी म्हणजे कदाचित जितकी मी नाटकं पाहिली त्यात मी बघितलेल्या सर्वोत्तम दहा भूमिकांपैकी ती एक आहे. अफलातून म्हणजे रोहिणी हटंगडी आणि खंडोबाचं लगीन, सुरेश चिखलेचं नाटक अफलातून. तर त्यामुळे विजय कदम शहरीपासून ते या प्रकारच्या भूमिकांपर्यंत सगळं करत होता. तर विजय सारखा व्हर्सटाईल अभिनेता फार अभावाने आपल्याला बघायला मिळतो. विजय मित्र होताच, त्यात काही ते काही वेगळं सांगायची गरज नाही. आणि त्यामुळे विजयबद्दल अगदीच खरं म्हणजे अजित म्हणाल तसं फार गंभीर बोलणं अवघड आहे. इतका विजय मजेदार माणूस होता आणि विजयबद्दल खूप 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 गोष्टी.
सांगता येतील. म्हणजे माझ्या बाबतीत विजयचं मी काम आधी स्टेजवरती बघितलं, मग त्याच्याबरोबर सहकलाकार म्हणून काम केलं आणि मग ती तिचा दादला आणि मधलामध्ये मी विजयचा दिग्दर्शक होतो. तर त्यामुळे मला विजय या तीनही टप्प्यांवरती कसं काम करतो हे मला बघायला मिळालं. आणि विजय हा खरंच खूप मोठा अभिनेता होता. तर माझ्या तर्फे मी सगळे सगळे आमचे मित्रच आहेत, तर मी विजयला आदरांजली वाहतो आणि थांबतो.
नमस्कार. विजयचं पहिलं काम मी पाहिलं ते टूरटूरमध्ये. गुरुनी आणि लक्षांनी मला बोलवलं होतं आणि मला आठवतंय की मी त्याचं पहिल्यांदा ते काम पाहिलं आणि मी ओव्हरवेल्म्ड झालो विथ जॉय की हा माणूस इतका चांगला ऍक्टर तर आहेच, शब्दफेक खूप छान आहे, बॉडी लँग्वेज खूप छान आहे. आणि त्यातला एक प्रसंग तर मला कधीही मला विसरता सुद्धा येणार नाही. म्हणजे त्यात काही भरपूर काही कमालीचा अभिनय वगैरे आपण नाही म्हणू शकत, पण ज्या प्रकारे तो एकदा ती शिट्टी तोंडात ठेवून ज्या प्रकारे ते हातवारे करायचा, पब्लिक वेडं व्हायचं आणि त्या पब्लिक बरोबर त्या प्रयोगात मी सुद्धा वेडा झालो. आणि म्हटलं काय हे मनोरंजन कशाला म्हणतात? लोकांना काहीतरी चांगलं वाटावं आणि ते घरी ते घेऊन जाऊ शकले त्यालाच आपण मनोरंजन म्हणू शकतो. आणि जे विजयकडनं भरभरून प्रेक्षकांना, त्यानंतरही त्याची मी अनेक कामं पाहिली आणि आज तो जरी आपल्यात नसला तरी अजितने म्हटल्याप्रमाणे की त्याच्या त्याच्या ज्या स्मृती आहेत, त्याचे जे अभिनय आपण पाहिलेले आहेत, त्यामधनं तो आपल्या स्मरणात नेहमीच राहील. ही गोष्ट जरी खरी असली तरी सुद्धा माझ्यामध्ये एक स्वतः मी अभिनेता असल्यामुळे मला कुठेतरी असं वाटतंय की विजय हा एक अनसंग हिरो आहे. त्याच्यात जे पोटेन्शियल होतं, त्याच्यात जेवढं टॅलेंट होतं तेवढं त्याला मिळालं नाही ह्याची खंत मला आज नक्कीच आहे. तो याहून खूप मोठा होता आणि ते आपल्या सर्वांना माहीत आहे.
ही गोष्ट विजय करता तरी आनंदाची आहे, स्वतः करता. तो नेहमी कधी कंप्लेंट नाही करायचा मला हे नाही मिळालं, मला कधी कधी बोलला नाही, त्याच्या तोंडातून कधी निघाला नाही. जे आहे त्यात तो समाधानी होता. परमेश्वर कृपेने त्याला एक चांगलं कुटुंब मिळालं, त्याच्यात तो समाधानी होता. नेहमी भेटायचा तेव्हा चेहरा हसरा असायचा, त्यांनी कधी कंप्लेंट नाही केली. अर्थात पद्मश्रीला मी माझ्या बालपणापासून ओळखतो, माझी बालमैत्रीण आहे. आणि मला आनंद याही गोष्टीचा आहे की गंधार हा श्रेयाचा मित्र आहे. श्रेया त्याच्याबद्दल भरपूर मला सांगत असते, त्या तिच्याकडनं मला त्याच्याबद्दल कळत असते. तर ही मैत्री का घडते त्याला काही कारण नसतं, पण तरी सुद्धा कुठेतरी काहीतरी कनेक्टिव्हिटी असते. परमेश्वर जेव्हा कोणाला माणूस म्हणून जन्माला घालतो, पण त्याचबरोबर त्याच्याबरोबर तो कलागुण जर देत असेल तर तो फक्त माणूस राहत नाही, तो कलावंत होतो. आणि कलावंताला आपण फक्त श्रद्धांजली नाही देऊ शकत, आदरांजली ही दिलीच लाग द्यावीच लागते. तीच मी देतो आणि माझं.